आज आपण पाहणार आहोत संगमेश्वरातील इतिहास. याच संगमेश्वरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आलं. तो सरदेसाईंचा वाडा असो नाहीतर नावडी बंदर असो, जिथं छत्रपती संभाजी महाराज मुघलांना सापडले, कैद झाले. हे आहे संगमेश्वरातील कसबा. कसब्याच्या इथं आलात की छत्रपती संभाजी महाराजांचा एक मोठं भव्य स्मारक तुमच्या नजरेस पडतं. त्याच्या उजव्या बाजूने वर जायचं. हे स्मारक इतिहास सांगते छत्रपती संभाजी महाराजांचा. इथं अवश्य भेट द्या. वर चालत आलात की इथून डाव्या हाताला तुम्हाला एक स्तंभ दिसेल. त्या स्तंभाच्या डाव्या बाजूला एक रस्ता आत गेलाय. त्याच रस्त्याच्या खालच्या बाजूला तुम्हाला सरदेसाईंचा वाडा दिसतो, जो आजही तोच तीनशे वर्षापूर्वींचा इतिहास सांगत उभा आहे. आज आपण आलोय
संगमेश्वरमध्ये आणि संगमेश्वराच्या या सरदेसाईंच्या वाड्यामध्ये. छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट येतोय. सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास काय आहे. अनेकांनी वाचला नाही, अनेकांनी तो वाचावा. आज मी आलोय सरदेसाईंच्या वाड्यामध्ये. नक्की हा सरदेसाईंचा वाडा काय इतिहास सांगतो, हे सरदेसाई नक्की काय इतिहास सांगतात आणि छत्रपती संभाजी महाराज इथं कशाला आले होते, त्यांना इथं कसं पकडलं, या सगळ्याविषयी आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या त्या ठिकाणांवरती जाणार आहोत जिथं जिथं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आहे, जिथं छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं, त्या जिथं पकडले त्या ठिकाणी देखील जाणार आहे. आता सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं नाही. पहिला हा वाडा पाहूया. हा वाडा छोट्या अवशेषामध्ये आहे, पण मी जेव्हा इथं आलो त्या संगमेश्वरामध्ये, एक छोटेखानी गाव आहे हे. अर्धी मुस्लिम वस्ती आहे, अर्धी हिंदू वस्ती आहे. कर्णेश्वराचं मंदिर आहे पांडवांनी बांधलेलं त्या नदीच्या काठी. इथं आल्यानंतर मला वाड्याच्या दोन मुख्य स्थानी हे दोन स्तंभ दिसतात. तुम्हाला हे दोन स्तंभ दिसत असतील. म्हणजे हा वाडा मोठा होता, हा वाडा भव्य होता. आज त्याचे अवशेष मात्र छोटे थोडेसे राहिलेत. आता या वाड्याचा नक्की इतिहास काय आहे, तर इथले जे सरदेसाई होते ते या भागाचा जो त्यांना काही भाग दिला असेल त्याचा ते महसूल सांभाळायचे. आता छत्रपती संभाजी महाराज नक्की इथं कसं आले, तुम्ही एक वाडा पण मी तुम्हाला दाखवतो. तर छत्रपती संभाजी महाराज येण्याचं कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे रायगडला पडलेला इक्तिकात खानाचा वेढा.
आता तो वेढा फोडणं महाराजांसाठी अत्यंत महत्वाचं, कारण रायगड आहे, ती काय दुसरी कोणताही किल्ला नाहीये, या स्वराज्याची राजधानी आहे. त्याच्यामुळं छत्रपती संभाजी महाराजांना रायगड जवळ करणं हे अत्यंत महत्वाचं होतं. पण त्यावेळेला असं झालं होतं, महाराज होते पन्हाळ्यावरती, विशाळगडावरून तिकडे गेले, शृंगारपुराला शिरक्यांचं सगळं शिरकाण वगैरे केलं त्यांनी. आता शिर्के कोण, पहिला हा इतिहास जाणून घ्या. तर शिर्के हे त्यांचे मेहुणे महाराजांचे. आता त्यांचा वाद कशावरनं, तर आपल्या प्रॉपर्ट्यांवरनं, सगळ्या जागा जमिनींवरनं. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की असल्या जमिनी देणं, कुणाला वतनदारी देणं, ह्या प्रथा आपल्या घराण्यामध्ये बंद पाडायच्या आणि ह्या चालू द्यायच्या नाहीत. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना देखील तेच पाहिजे होतं. पण स्वतः शेवटी कसं असतं ना, राजकारण जरी असलं तरी नाती जेव्हा मध्ये येतात तेव्हा माणूस शांत बसतो, गप्प बसतो. तसंच झालं. पण येसुबाईंनी छत्रपती संभाजी महाराजांना खडसावून सांगितलं की तुम्ही कुठलीही पर्वा करू नका, कोणतीही मला असं वाटतंय औदार्य दाखवू नका, तुम्हाला जे करायचंय ते करा, जरी माझा भाऊ असेल तरी. आणि तेच केलं छत्रपती संभाजी महाराजांनी. शिर्क्यांना पळवून लावलं. पहिले कवी कलश गेले होते, त्यांना ते करता नाही आलं, कवी कलशांना हार मानावी लागली. आणि या सगळ्या गोष्टीतून महाराज पोहोचले पन्हाळ्यावरती. आता पन्हाळ्यावरती गेल्यानंतर मालोजी घोरपड्यांना एक हे हेर सांगत आला की मालोजी बाबा, रायगडाला वेढा पडलाय, राजे रायगडाला वेढा पडलाय. छत्रपती संभाजी महाराजांना तात्काळ निघावं लागलं. पण निघत असताना या मुघली ठाण्यांनी अर्धा महाराष्ट्र व्यापला होता. कारण छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर संभाजी महाराज जेव्हा स्वराज्याच्या गादीवर बसत होते तेव्हा स्वतः राजकीय स्वतः आपल्या स्वराज्यातच त्यांच्या विरोधक अनेक झाले होते, घरातच, स्वराज्याच्या सगळ्या मंडळामध्येच. त्याच्यामुळं काही मुघली ठाणी वाढत होती, दिवसेंदिवस ती वाढत होती. आणि त्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने महाराजांना संगमेश्वराची वाट धरावी लागली. संगमेश्वराच्या मार्गे महाराज म्हणले की आपण दाभोळच्या खाडीतून महाडला जाऊया किंवा संगमेश्वरातून आपल्याला रायगड जवळ करणं योग्य ठरेल. म्हणून छत्रपती संभाजी महाराज काही निवडक मावळ्यांना घेऊन लगोलग इथं आले. हा आहे सरदेसाईंचा वाडा. इथंच महाराज आले. छत्रपती संभाजी महाराज याच वाड्यामध्ये थांबले सरदेसाईंसोबत. आता छत्रपती संभाजी महाराजांना हे माहीत नव्हतं की ज्या शिरक्यांचं शिरकाण आपण केलंय, जे आपलेच आहेत, आपल्या रक्ताचे आहेत. मी तुम्हाला सांगायचा इतिहास हा एवढा महत्वाचा आहे. या वास्तूजवळ आल्यानंतर ते आपले किती घात करतात.
साध्या सुध्या प्रॉपर्ट्यांसाठी आपले इमान विकतात, स्वाभिमान विकतात आणि संपूर्ण तुमच्या कर्तृत्वावर पाणी फेरतात. त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणून मी अनेकदा माझ्या व्हिडिओमधून म्हणतो ना, मराठ्यांनो आपण जेवढे शूर आहोत ना तेवढेच आपण भोळे आहोत, तेवढेच आपण बेईमान देखील आहोत. सगळेच नाही, पण हाताच्या बोटावर मोजण्या इतकी लोक बेईमान होतात. त्या शिर्क्यांनी मुकर्रब खानाला छत्रपती संभाजी महाराजांची बातमी दिली. महाराज इथे सरदेसाईंच्या वाड्यामध्ये सरदेसाईंच्या वाड्यामध्ये आल्यानंतर मुकर्रब खान लगोलग निघाला. आता त्याला वाट इथली माहिती आहे का, कुठून लगेच कसं यायचं? नाही, ती वाट देखील शिर्क्यांनी सांगितली. आणि मुकर्रब खान पाच सहा दिवसामध्ये येणारा मुकर्रब खान तीन चार दिवसातच इथं पोहोचला. आधीच मालोजी बाबा आपले आले, त्यांना जेव्हा कळलं की मुकर्रब खान गेलाय महाराजांच्या मागे, मालोजी बाबा त्याच्या आधी येऊन इथं पोहोचले. तोपर्यंत संभाजी महाराजांना या बातमीविषयी जास्त माहिती नव्हती किंवा ते मला असं वाटतं त्यांना असं वाटलं की मुकर्रब खान एवढ्या लवकर इथे येणार नाही. आणि त्या भ्रमामध्ये असताना मालोजी राजे इथं आले, मालोजी बाबा इथं आले आणि मालोजी बाबांनी सांगितलं की राजे राजे नावडी जवळ करा. नावडी जवळ का करा? कारण मालोजी बाबा आधीच विचार करून आले होते की हा मुकर्रब खान इकडून येतोय, हा वाई मार्ग येत नाहीये, हा मधल्या मार्ग येतोय, हा जंगलाच्या मार्गे येतोय. आणि त्याची ठाणी त्यानं बसवून ठेवलेत वरच्या सगळ्या भागामध्ये, जिकडं आपण डोंगर रांगांमध्ये जातोय, जावळीमध्ये जातोय, जिकडं आपण वाईच्या प्रदेशामध्ये जातोय, तिकडं त्यांनी ठाणी बसवून ठेवलेत. आपल्याला मार्ग फक्त एक आहे, तो मार्ग म्हणजे आपल्याला नावडी जवळ करावी लागेल, या खाडीतून आपल्याला जावं लागेल, आधी इथून बाहेर निघावं लागेल संगमेश्वरातून. आणि त्याच वेळेला जेव्हा मालोजी राजे मालोजी बाबा इथं आले, मालोजी बाबा जेव्हा इथं आले तेव्हा महाराज लगोलग इथून निघाले. काही निवडक लोक घेतली, कवी कलश होते सोबत, काही निवडक लोक घेतली आणि महाराजांनी नावडी जवळ केली. आता ते ठिकाण कुठलं काय ते मी तुम्हाला खाली जाऊन निश्चित दाखवतो, जिथं छत्रपती संभाजी महाराजांना अटक झाली. मी आता आलोय सरदेसाईंच्या वाड्यामध्ये. हा असा सरदेसाईंचा वाडा आहे. हा वाडा आज भग्नावशेषामध्ये पडलाय पूर्णपणे, पाहणारं कोणी नाहीये, इकडं कोणाचं लक्ष नाहीये. हा इतिहास आहे. काही का असे ना, छत्रपती संभाजी महाराजांचा पदस्पर्श या वास्तूला आहे, या जागेला आहे. हा तुम्ही वाडा पाहाल तर हा वाडा पूर्णपणे पडलेला आहे. ही छोटीशी एक वास्तू आहे इथं. तसा हा वाडा भव्य, मोठा, अत्यंत मोठा वाडा आहे.
हा सरदेसाईंचा वाडा त्या काळामध्ये इथल्या भागाचा सगळा महसूल पाहायचा, त्याच्यामुळे या वाड्याला त्यावेळेला आणि मोठं महत्व होतं. पण आज त्याची ही अवस्था झाली. आपण वाड्याच्या मागच्या बाजूला जर आलो तर तुम्ही मागची बाजू जर पाहाल तर मागच्या बाजूला देखील हा वाडा आहे, हा मोठा वाडा आहे. त्या काळामधलं हे जे तुम्ही आत्ताचं हे जे बांधकाम पाहताय, आता थोडंसं तात्पुरतं केलंय अवशेष ठेवण्यासाठी. तुम्ही खालचं जर हे बांधकाम पाहाल, हे खालचं बांधकाम पाहाल तर हे दगडी आहे, त्याच्यावरती आता जांभा बांधकाम केलंय, हे आत्ता केलेलं बांधकाम आहे सिमेंटमधले. पण खालचं जे चौथरा आहे वाड्याचा तो त्या काळाचा आहे, आजही तो आपल्याला पाहायला मिळतो. हे असं सगळं हा वाड्याचा सगळा भाग होता जिथं संभाजी महाराज आले आणि त्यानंतर त्यांनी नावडी जवळ केली. इथं तिकडे जायच्या आधी मी तुम्हाला सांगतो, इथं अं, मालोजी बाबांमध्ये आणि मुकर्रब खानाच्या सैन्यामध्ये मोठी लढाई झाली झाली निश्चित लढाई झाली. पण त्याच वेळेला मुकर्रब खानाचा जो पोरगा होता तो एकला खान की कोण, त्यांनी त्या नावडीवरती आधीच फिल्डिंग लावून ठेवली होती. त्यांना हे सगळं या शिरक्यांनी सांगितलं की कुठून जाऊ शकतात, काय करू शकतात, कसं करू शकतात, या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती पडल्या आणि महाराजांचा घात झाला. छत्रपती संभाजी महाराज आपला छावा यांच्या सगळ्या या जाळ्यामध्ये अडकायला नावडीच्या दिशेने गेला. माफ करा, मी एकेरी उल्लेख करतोय, पण ते उल्लेख त्या अर्थानं नका घेऊ. आपला राजा इथूनच स्वराज्याची उतरता काळा चालू झाली आणि ती केली त्या आपल्या लोकांनी केली, हे कधी विसरायचं नाही. आपण जाऊया त्या ठिकाणी जिथं छत्रपती संभाजी महाराजांना अटक करण्यात आले.
महाराज आणि कवी कलश आणि काही मावळे नावडीच्या दिशेने निघाले, कारण वेळ फार कमी होता. कसंही करून नावडी जवळ करावी लागेल आणि तिथून निसटून जावं लागेल, नाहीतर मुघलांच्या हाताला लागू. जेवढं काही स्वराज्यासाठी केलंय ते सगळं पाण्यात जाईल. छत्रपती संभाजी महाराज लगोलगीने खाली नावडीच्या बंदराकडे निघाले आणि तिथंच तिथंच घडला घात.